नमस्कार. आज आपल्याकडे धनश्री ताई आलेल्या आहेत आणि त्यांनी केलेल्या एका वेगळ्या उपक्रमाबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्याकडे सण, उत्सव, व्रतवैकल्य अगदी भरपूर असतात आणि पारंपरिक पद्धतीने हे सण आपण साजरे करतो. पण काही मंडळी मात्र की वेगळ्या वाटेने जातात आणि काहीतरी नवा आदर्श समाजासमोर उभा करतात. संक्रांत म्हटली की हळदी कुंकू, तिळगुळ या सग सगळ्या गोष्टी आपल्याला आठवतात आणि संक्रांत साजरा करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे. पण काय झालं की धनश्रीताईने एक वेगळ्या पद्धतीने मळलेली वाट सोडून नव्या प्रवाहाकडे आपल्याला नेण्यासाठी एक आदर्श तयार केला आहे, निर्माण केलेला आहे. तर आपण त्यांच्याचकडून त्यांच्या उपक्रमाबद्दल जाणून घेऊया. नमस्कार धनश्रीताई.
नमस्कार.
अगदी दोन वाक्यात तुमची ओळख करून द्या.
मी धनश्री राजेंद्र आचार्य, निवृत्त शिक्षिका. दोन हजार चौदा साली मी स्वेच्छानिवृत्ती घेतली. समाजात नवे नवे जे उपक्रम चालतात ते कुटुंबामध्ये राबवणं आणि त्याचा आनंद घेणं हा माझा छंद आहे.
वा, छान. आता तुम्ही जे संक्रांतीच्या निमित्ताने तुमच्या घरी एक वेगळा कार्यक्रम केलात, हळदी कुंकू आयोजित केलं आणि त्या समारंभामध्ये तुम्ही तृतीयपंथीयांना सहभागी करून घेतलं, तर हा तुमचा जो उपक्रम आहे त्याची मूळ संकल्पना कोणाची आणि किती वर्ष हा उपक्रम तुम्ही करताय?
संक्रांतीचं हळदी कुंकू किन्नरांना बोलवून करणं ही योजना, ही संकल्पना माझ्या सुनेची आहे. भाग्यश्री नाव तिचं. ती पत्रकार आहे. तर तिचा ह्या लोकांशी खूप संपर्क आहे. तिने मला ही कल्पना सुचवली आणि मग ती मलाही पटली. मी अंमलात आणण्याचं ठरवलं.
हो, तुम्हाला पटली हे महत्त्वाचं आहे ना, कारण आपण तसे आधीच्या पिढीचे लोक आहोत आणि एकंदरीत ह्या सगळ्या समूहाबद्दल, या गटाबद्दल अनेक गैरसमज आहेत आणि एक एक प्रकारची भीती आहे. तर हे तुम्ही कसं काय स्वीकारलं? म्हणजे त्याआधी तुम्ही काही त्याविषयी अभ्यास केलात किंवा तुम्हाला काही अनुभव होते, तर वाचनातून वगैरे तुम्ही काही माहिती मिळवली का?
खरं म्हणजे या बाबतीमध्ये तयार माझ्या सुनेनेच मला केलं. तिने एकदा माझ्याकडे ही कल्पना मांडली की आपण किन्नरांना हळदी कुंकवाला बोलावलं तर चालेल का? थोडीशी एक मिनिटभर मीही थांबली, पण नंतर लक्षात आलं की तिचा हा जो उपक्रम आहे किंवा तिची ही जी संकल्पना आहे त्याला आपणच होकार नाही देणार तर दुसरा कोण होकार देणार?
बरोबर.
आणि या दृष्टीने मी तिला होकार दिला. आणि सुरुवातीला मलाही ह्या घटनेबद्दल थोडीशी भीती वाटतच होती, पण मीही विचार केला की घाबरूनच कसं चालेल, घाबरलं तर समाजातल्या रूढी मोडणार कशा? आणि यासाठी मीही जरा थोडंसं मन माझं धीट केलं आणि तिच्या संकल्पनेला होकार दिला.
किती वर्ष हा तुम्ही समारंभ करताय घरी?
आम्ही साधारण दोन वर दोन तीन वर्ष करतोय हा समारंभ आमच्या घरी.
हां. आणि साधारण त्याचं काय स्वरूप काय असतं?
संक्रांत म्हटली की साधारणतः चौदा जानेवारी पंधरा जानेवारीला संक्रांत असते. तर आपण तिळगुळ आणि जे काय वाण लुटायचं असतं ते आपण आपल्या पद्धतीने लुटतो, पण लोकांना बाकीच्यांना स्त्रियांना हळदी कुंकू देण्याच्या अगोदर आम्ही किन्नरांना बोलावतो आणि त्यांचा साडी चोळी देऊन जसं हळदी कुंकू सवाष्णीला देतात त्याप्रमाणे पूर्ण त्यांचं सगळं हळदी कुंकू, बांगड्या, त्याच्यानंतर साडी, हळदी कुंकू, म मंगळसूत्र, जे जे काही असतं सौभाग्याचं वाण ते सर्व आम्ही त्यांना देतो, त्यांना नमस्कार करतो आणि त्यांचे आशीर्वाद घेतो आणि इथूनच आमच्या हळदी कुंकवाला सुरुवात होते.
वा, छान. खूपच म्हणजे ह्याच्यात सुद्धा तुम्ही जे उचललेलं पाऊल आहे त्याला खूप धाडस लागतं असं मी म्हणेन. आणि तुमच्या घरच्या मंडळींचा सहकार्य असेलच ना?
माझ्या कुटुंबामध्ये सर्वांचाही होकार होता. माझे मिस्टरही मला कधी विरोध करत नाहीत. फक्त ते एवढंच म्हणतात की तुम्ही जे काही कार्य करता ते व्यवस्थितरित्या निपटा, त्याच्यामध्ये शक्यतो अडचण उद्भवता कामा नये. आणि या या दृष्टिकोनातनं पूर्ण कुटुंब आम्ही एकमेकांना सहकार्य देऊन आमचे कार्यक्रम राबवत असतो.
म्हणजे घरच्या मंडळींचं तुम्हाला एक चांगलं सहकार्य आहे नाही का?
घरच्या मंडळींचं खूपच सहकार्य आहे.
तर हां, पण म्हणजे ती सगळी म्हणजे तुम्ही सगळे घरातले लोक म्हणजे सामाजिक उपक्रमात बऱ्यापैकी सहभागी दिसताय.
आम्ही सगळे चौघेही जण काही ना काही कारणाने सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी आहोतच, त्यामुळे समाजाशी कायमच संबंध आमचा कुटुंबाचा येतो.
हं. आणि तो जो एक दृष्टिकोन असतो तो मला वाटतं तुमचा मुलगा सुद्धा एका एन जी ओमध्ये काम करतो ना?
बरोबर आहे. माझा मुलगा अपंगांच्या मुलांसाठी काम करतो, त्या एन जी ओमध्ये तो आहे आणि अपंग मुलांना मदत मिळवून देतो.
हां. तर त्यामुळे सगळं एक पोषक वातावरण आहे आणि तरीसुद्धा तुम्ही स्वतः त्यामध्ये इतका रस घेतला आहे आणि हे सुनेची संकल्पना, तिचा विचार तुम्ही कृतीत आणताय, हे खरोखर कौतुकास्पद आहे. तर आता ह्या सगळ्या दरवर्षी तुमच्याकडे येतात, तर त्यांच्याशी गप्पा मारताना, बोलताना त्यांच्या कोणत्या नेमक्या अडचणी तुम्हाला जाणवल्या?
धन्यवाद. त्यांच्याशी गप्पा मारताना त्यांनी विशेषतः उल्लेख केला की भाजीची जर गाडी लावली भाजी विकायला तर कोणीही येत नाहीत त्यांच्याकडे भाजी घ्यायला. त्या भाज्या कसा नाशवंत माल आहे. किंवा त्यांनी वडापावची गाडी लावली तर कोणीही तिथे वडापाव घ्यायला येत नाही, तर वडापाव हा सुद्धा नाशवंत माल आहे.
बरं.
त्या गाड्या त्यांच्या उलटून टाक टाकाव्या लागतात त्यांना.
बरोबर.
भाजी फुकट जाते त्यांची, त्यांची भाजी कोणीही घेत नाही. मग त्यांना एक मार्ग काढावा लागतो की आपल्यासारख्या ज्यांची ज्यांची मैत्री आहे तर त्यांना कोणाला तरी ती भाजीची गाडी किंवा वडापावची गाडी ते लोक चालवायला देतात आणि मग त्यातलं बिझनेस मार्जिन असतं थोडंसं ते बाकीच्यांना देतात आणि उरलेला उदरनिर्वाहासाठी ते स्वतःसाठी घेतात.
हं. हं. बरं. ओ.
अशा प्रकारे त्यांचा उदरनिर्वाहाचा व्यवहार चालतो.
म्हणजे कठीण आहे त्यांच्या जगण्यामध्ये सुद्धा बघा ना, म्हणजे इतकं लोकांच्या मनामध्ये एक गैरसमजामुळेच हे होतंय, पण हे बदलायला पाहिजे नाही का, सुधारायला पाहिजे, तरच हा समूह मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकेल. आणि त्या दृष्टीनं तुम्ही टाकलेलं पाऊल हे खरोखरच इतरांना आदर्श ठरेल असं आहे. आणि आणखीन तुम्हाला काय जाणवलं त्यांच्याशी बोलताना? त्या नेहमी तुमच्याकडे येतात, तर एरवीसुद्धा त्या येतात का, की तुमचा त्यांच्या घरी तुमचं काही जाणं वगैरे होतं का?
माझी सून विशेषतः त्यांच्याकडे जाते. ते लोक तिच्या संपर्कामध्ये आहेत. ती पत्रकार असल्यामुळे त्या लोकांशी त्यांच्याशी तिच्याशी जास्त संपर्क असतो. आपल्यासारखे त्यांचे सण उत्सव पण असतात, गणपती, नवरात्र, ते लोक तिला बोलवतात आवर्जून आणि ती त्यांच्या घरीही जाते. दीड दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, नऊ दिवसाचे नवरात्र, अगदी आपल्यासारख्या त्या रंगीबेरंगी नऊ दिवसाच्या नऊ साड्या नेसून त्यांच्याकडे पारंपरिक सण उत्सव साजरे केले जातात.
बरं. अरे वा. हां. अच्छा, अच्छा.
जाणं येणं म्हणाल तर त्यांचं असं आमच्याकडे नेहमी जाणं येणं नाहीये, पण आम्ही संक्रांतीच्या हळदी कुंकवाला नेहमी बोलावतो आणि ते विशेषतः आवर्जून येतात आमच्याकडे. आणि विशेषतः हे किन्नर मंडळी येणार म्हटल्यानंतर आम्हाला पण सोसायटीच्या सेक्रेटरींची परवानगी काढावी लागते.
बरं, हां.
मग त्या सोसायटीच्या सेक्रेटरी आणखीन जे काही कमिटीमधले लोक असतात ते सुद्धा आमच्याकडे आनंदाने येतात. त्यांना विशेषतः काही दानधर्म त्यांच्या पद्धतीने सेक्रेटरी वगैरे करतात.
करायचं असेल.
आणि त्यांची एक खासियत म्हणजे किन्नर लोकांकडून पैसा घ्यायचा असतो, म्हणजे ते दोन रुपये पाच रुपये काय हवं असेल ते आपल्याला आपण त्यांच्याकडे मागितलं किंवा ते स्वतःहूनही देतात.
हां.
ते पैसे लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे असतात आणि तिजोरीमध्ये ठेवायचे असतात ते, की आपल्या लक्ष्मीची भरभराट होते आणि खरोखरच होते.
अच्छा. बरं, बरं.
मागच्या वर्षी आम्ही बोलावलं होतं तर त्यांनी आम्हाला जे काही थोडेफार पैसे दिले, दोन रुपये पाच रुपये, ते लाल कपड्यात गुंडाळून आम्ही तिजोरीमध्ये ठेवले.
हां.
तर लक्षात असं आलं की खरंच वर्षभरामध्ये काही ना काही कारणाने पैशाची आवक ही चांगल्या प्रकारे यायला सुरुवात झाली.
अच्छा.
म्हणजे हीही विशेष उल्लेखनीय बाब आहे.
खरं आहे.
त्यांना समाजाने वाळीत टाकलं वगैरे हा समाजाचा दृष्टिकोन आहे, पण तो कुणीतरी बदलणं गरजेचं आहे.
हां.
मग आपलं पाऊल जर आपण पुढे टाकलं तर आपल्यापासून का सुरुवात करू नये?
बरोबर, बरोबर आहे.
आणि या सगळ्या दृष्टिकोनातनं आम्हाला आम्ही हा उपक्रम राबवतो आणि खरोखरच सुनेचंही कौतुक, कारण तिच्या योजनेमुळे हे आम्ही पुढे नेऊ शकलो.
हां. नाही, नाही. तुमचंही कौतुक आहे. तुमच्या घरातल्या सगळ्या मंडळींनाच क अ, म्हणजे त्यांचे खरंच आभार मानायला शब्द नाही आहेत. कारण हे सगळ्यांनी मिळून करायचं आहे. एखाद्याने जरी अ, थोडंसं अ, नाराजी दाखवली, तर मग अ, हे झालं नसतं, नाही का? आणि दुसरी गोष्ट अशी की आता सरकारी पातळीवर किंवा खूप काही योजना येत आहेत आणि ही अशी तृतीयपंथी मंडळीसुद्धा अ, बऱ्यापैकी शिक्षण घेऊन वेगवेगळ्या पदांवर त्यांना नोकरीची संधी मिळते आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आता तुम्ही पाहिलं असेल टी व्हीवरच्या मालिकांमध्ये सुद्धा यांचं चित्रण सकारात्मक केलं जातं आहे. तर हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्यातून नक्कीच एक वेगळं चित्र निर्माण होईल आणि तुमच्या या सगळ्या यांना म्हणजे उपक्रमांना किंवा विचारांना आम्ही सहभागी आम्ही नक्कीच होऊ आणि मी शुभेच्छा देऊन आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.